नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी पाहूया सविस्तर कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जीवन समाधी घेण्यासाठी खड्डा खोदलाय नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी येथील शेतकरी शंकर जाधव पाटील असं या शेतकऱ्यांचं नाव आहे शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी सरकारने केली नाही तर आज तीन एप्रिल रोजी शंकर जाधव पाटील हे जीवन समाधी घेणार आहेत विधानसभा निवडणुकी दरम्यान महायुतीने शेतकऱ्याचे संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती निवडणूक झाली आणि महायुतीने सरकार स्थापन केले सरकार स्थापन होऊन जवळपास पाच महिने उलटले आहेत परंतु महायुती सरकारने अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाहीये दरम्यान एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी कर्ज भरावे अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना केल्या आहेत त्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात सध्या शेतकरी आता आक्रमक होताना दिसत आहेत कर्ज भरण्यासाठी किन्नी विकणे आहे असे आशियाचे बॅनर वाशिम येथील एका शेतकऱ्यांनी आपल्या गळ्यात बांधून राज्य शासनाचा निषेध नोंदवला होता त्यानंतर आता नांदेडच्या देगलूर तालुक्यातील हाळी या गावातील शंकर जाधव पाटील या शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या मागणीसाठी आपल्या शेतात जीवन समाधी घेण्यासाठी खड्डा खोदलाय तीन एप्रिल रोजी शंकर जाधव पाटील हे जीवन समाधी घेणार आहेत जीवन समाधी घेण्यावर ठाम असलेल्या शंकर जाधव पाटील या प्रसंगी काय म्हणाले ते पाहूया मी शंकर बापूराव जाधव हाळीकर शेतकरी बाबतीत मागे सहा महिन्याखाली खाली ऑगस्ट मध्ये सुद्धा शासनाला निवेदन देऊन सहा दिवसाचा उपोषण ग्रामपंचायत हाळी समोर केलेला होतो त्यावेळेस शासनाने असं काही विशेष लक्ष न देता माझ्या आमवरण उपोषणाला थोडाफार प्रतिसाद दिला एक थोडासा रस्ता व्यवस्था तात्पुरता करून दिलेला आहे पण बाकी गोष्टी माझ्या कुठल्याच मान्य झालेल्या नाहीत नंतरही त्यावेळेस माझ्या तात्पुरत्या उपोषण सोडवल्या त्यांनी मला भाग पाडलं त्यानंतर इलेक्शन मध्ये सरकारनं कर्जमाफीचा मुद्दा घेतला कर्जमाफी शासनाला करू शेतकऱ्यांची असं आश्वासन दिलं पण नंतर इलेक्शन झाल्यानंतर ते सत्तेवर आले पण कर्जमाफीचा मुद्दा हा त्यांनी बाजूला ठेवत आहेत हाच वर करत आहेत की कर्जमाफी आम्ही करू शकत नाहीये सध्या शासन अडचणीमध्ये आहे आर्थिकदृष्ट्या असे का उडवाउडळीची उत्तरं देत आहेत परवा अजित पवारांनी तर एकतीस पूर्वी सर्व शेतकऱ्यांनी आपले जुने कर्ज भरा तरच तुमचं भलं होईल असं सांगितलेलं आहे त्यामुळे काही शेतकरी परेशान आहेत की आपण आता कसं करायचं पैसा जर आपल्याकडे नाही एकतीस डिसेंबर तारीख बी निघून गेलेली आहे पैसा भरणे शक्य नाही म्हणून एखादा शेतकरी जर आपलं कुठं गळाफास किशा चिठ्ठी वगैरे ठेवून घेऊन आणि झाडाला फाशी घेतला किंवा जेल समाधी घेतला किंवा काही गेला आत्महत्या केला तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार आहे याची रिस्पॉन्सिबिलिटी शासनाची आहे पण शासन याची जिम्मेदारी घ्यायला तयार नाही कमीत कमी शेतकऱ्यांना त्यांनी आश्वासन दिलेलं आहे त्याच्याबाबत तुम्ही थोडंसं त्यांना समाधानकारक उत्तर द्यायला पाहिजे किंवा आम्ही चार महिन्यानंतर करू सहा महिन्यानंतर करू सध्या आम्ही तंगीमध्ये हो, आहोत आम्ही आश्वासन तर तुम्हाला दिलेलं आहे पण सध्या आमच्याकडे उपलब्ध नाही पैशाची थोडा वेळ द्या त्यानंतर आम्ही करू असं सांगायला पाहिजे असं न सांगता एकतीस मार्चच्या पूर्वी तुम्ही जर कर्ज भरा असं म्हणत असाल तर काही आत्महत्या नक्कीच करतील करून वेळेस शासन काय करणार आहे रिस्पॉन्सिबिलिटी घेणार आहे का हे त्यांच्या निदर्शनास आणून द्यायच्यासाठी मी माझं शासनाला निवेदन देऊन जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी जनतेची भूमी महाराष्ट्राची